मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
लोणार शहरात सकाळी एका गिफ्ट सेंटरला भीषण आग लागली आहे. या आगीत जवळपास 20 ते 25 लाखांचं नुकसान झालंय. वेळेवर अग्निशमन दलाचं वाहन पोहोचल्यानं गिफ्ट सेंटरच्या बाजूला असलेले फर्निचर गोडाऊन आणि भुसार मालाचे गोडाऊन संभाव्य धोक्यातून थोडक्यात बचावलंय. सकाळी 10 वाजता लोणार शहरातील शिक्षक कॉलनी परिसरात ही घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार संगीता शिवाजीराव राजगुरू शेळके यांचे राजमाता जिजाऊ नावानं लहान मुलांचे खेळणे आणि गिफ्टचं दुकान आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकान बंद असताना त्यातून धूर निघत असल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अवघ्या काही मिनिटात अग्निशमन दलाचं वाहन पोहोचलं, मात्र तोपर्यंत दुकानातील बरेचसं सामान जळून खाक झालं होतं. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. वेळेवर आग नियंत्रणात आली नसली तर आजूबाजूच्या दुकानांना देखील धोका होता. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.